दरम्यान ह्या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित राहतो, ते म्हणजे एका मंत्र्याला घेऊन जाणारी शासकीय कार चालवणं हे जास्त जोखमीचं आहे की सुमारे 50-60 प्रवाशांना घेऊन जाणारी महामंडळाची बस चालवणं हे अधिक आव्हानात्मक आहे. हा प्रश्न निर्माण झालाय कारण राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या समक्ष पगार, वेतनवाढ आणि भत्त्यांच्या मागणीसाठी ST महामंडळाचे कर्मचारी संपावर गेलेत. आणि ह्यासोबतच आणखी एक प्रश्न उपस्थित होतो की एका मंत्र्याच्या शासकीय कारच्या चालकाला नेमका किती पगार मिळतो आणि दररोज शेकडो प्रवाशांची ने आण करणाऱ्या ST बस चालकाच्या हाती अखेर किती रुपये पडतात.
राज्य ST महामंडळाचे कर्मचारी, ड्रायव्हर्स सगळे संपावर गेलेले आहेत. त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांच्या समकक्ष पगाराची, भत्त्यांची आणि पेन्शनची मागणी केलेली आहे. या मागणीसोबतच एक नवीन प्रश्न उभा झालेला आहे. 50-60 प्रवाशांना सोबत घेऊन गावोगावी बस चालवणे जास्त जिकरीचे काम आहे की एक मंत्री आणि त्यांचा स्टाफ किंवा कुटुंबातील सदस्य यांना घेऊन जाणारी एखादी शासकीय कार चालवणं हे जास्त महत्त्वाचं काम आहे? हा प्रश्न महत्त्वाचा आहे. याचं कारण दोघांच्या पगारामध्ये आणि त्यांना मिळणाऱ्या सोयी सवलतीमध्ये बरीच तफावत आहे. ती कशी तफावत आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत राज्य ST कामगार युनियनचे उपाध्यक्ष अजय हत्तेवार आहेत. अजयजी, मला सांगा, मंत्र्यांची कार चालवणारा ड्रायव्हर आणि एक 50-60 लोकांना घेऊन जाणाऱ्या बसचा ड्रायव्हर यांना किती पगार मिळतो, तुलना कराल काय?
मुख्य म्हणजे आजच्या संपाच्या म्हणण्यापेक्षा निदर्शनाच्या दृष्टिकोनातून आज जो आक्रोश आहे तो आक्रोश ह्याच कारणासाठी आहे की पगार कमी आहे. पगार म्हणजे सारखे काम सारखे दाम ह्या तत्वावर पगार असायला पाहिजे. परंतु राज्य शासनाचा मोठ्या अधिकाऱ्याचा, मी मुख्यमंत्री साहेबाचाही म्हणत नाही, मुख्यमंत्री साहेब असो, उपमुख्यमंत्री साहेब असो, कमिशनर असो, कलेक्टर असो किंवा मोठे अधिकारी असो, यांच्या याच्यावर जे काम करणारे प्रशिक्षित ड्रायव्हर आहे त्यांचा जो पगार आहे आजच्या तारखेमध्ये तो कमीत कमी 50 ते 55 हजार रुपये येतो. तो 10 वर्ष जुना असेल तर त्याला साहेबासोबत फिरते तर त्याला भत्ते, त्याचा पगार निघते 75,000 रुपये. आमचा सहकारी जो 10 वर्ष जुना आहे त्याचा पगार माझ्या हातामध्ये त्याची पगाराची स्लिप आहे, ही स्लिप तुम्ही दाखवू शकता. हा 10 वर्षवाला जुना जो माझा चालक बंधू आहे त्याचा 19,898 रुपये, म्हणजे जवळपास दोघंही जर सारखे ड्रायव्हर असेल तर कमीत कमी 10,000 रुपयाचा मूळ वेतनामध्ये फरक आहे. म्हणजे कमीत कमी त्याचा पूर्ण पगारामध्ये त्याला 17 ते 18 हजार रुपयांनी तो मागे.
तर ST कर्मचाऱ्यांची हीच भावना आहे. 50-60 प्रवाशांना, प्रसंगी 100 प्रवाशांना सोबत घेऊन फिरणारा ड्रायव्हर, त्याचं काम जास्त जोखमीचं की एक किंवा दोन मंत्री किंवा शासकीय अधिकारी यांना घेऊन जाणाऱ्या ड्रायव्हरचं काम जास्त जोखमीचं? सरकारला काय सांगायचं आहे हाच या कर्मचाऱ्यांचा सवाल आहे.
NDTV मराठीसाठी Nagpur येथून व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी.